एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका रस्त्याच्या कडेला एक झाड होतं आणि त्या झाडाखाली रक्ताने माखलेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह पडलेला होता आणि त्या मृतदेहाच्या बाजूला एक पिकअप गाडीसुद्धा होती. जेव्हा जाणारे येणारे लोक बघत होते तेव्हा त्यांना दिसत होतं की या ठिकाणी काहीतरी अपघात झालेला आहे आणि अपघातामुळं तो व्यक्ती त्या ठिकाणी मरण पावलेला आहे. जेव्हा आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली, घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला, तेव्हा समजलं की या ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला आहे आणि या ठिकाणी अपघात झालेला आहे, कारण की बाजूला पिकअप गाडीसुद्धा उभी होती. मग त्या पिकअप गाडीच्या वरून तो मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे याचा तपास पोलिसांनी चालू केला. जेव्हा पोलिसांना या संपूर्ण प्रकरणाची ओळख पटली, त्या मृतदेहाची ओळख पटली, तेव्हा पोलिसांनी त्यांच्या घरी जाऊन चौकशी केली की हा अपघात आहे का घातपात आहे, तुम्हाला कोणावर काही संशय आहे का. जेव्हा घरच्यांनी या प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती दिली तेव्हा सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला होता, कारण की हा अपघात नसून घातपात होता आणि तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या भाच्यानंच त्याच्या मामाची हत्या केलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील कौशांबी जिल्ह्यातील संदीपन घाट परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. संदीपन घाट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीसची. या ठिकाणी या परिसरामध्ये एका रस्त्याच्या कडेला एक झाड आहे आणि त्या झाडाखाली एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तपास केला आणि त्या मृतदेहाची ओळख पटवली. तेव्हा पोलिसांना सम समजलं की महेंद्र प्रजापती असं त्या मृत पावलेल्या पुरुषाचं नाव आहे. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला त्या महेंद्रच्या घरी पोलीस पोहोचले. हा घातपात आहे का अपघात आहे, तुम्हाला कोणावर काही संशय आहे का, असं जेव्हा विचारलं तेव्हा घरच्यांनी काही लोकांची नावं सांगितली. त्यामध्ये घरच्यांनी तीन लोकांची नावं सांगितली. त्याच्यामध्ये पहिलं नाव होतं आकाश, दुसरं नाव होतं रोहित आणि तिसरं नाव होतं विजय. आता हे त्यांच्याच कुटुंबामधले लोक होते, पण यांच्यावर महेंद्रच्या घरच्यांना कुटुंबियांना संशय होता. मग संशयाच्या आधारे पोलिसांनी त्या तिघा जणांना ताब्यात घेतलं आणि तिकडं पो पोलिसांनी त्या मृतदेहाचा पंचनामा पोस्टमॉर्टम केल्यानंतर समजलेलं होतं की हा अपघात नसून घातपातच आहे, कोणीतरी धारदार शस्त्रानं, लोखंडी वस्तूनं त्यांच्यामध्ये डो डोक्यामध्ये वार करून त्या महेंद्रला ठार केलेला आहे. आता इकडं चौकशीसाठी हे तिघंजणं पोलिसांच्या ताब्यात होते आणि ताब्यात असताना पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली. आता कसून चौकशी केल्यानंतर त्याच्यामधला जो मुख्य आरोपी होता आकाश नावाचा, त्यानं पोलिसांना सांगितलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी आणि त्याच्या सहकार्यानेच त्याच्या मामाची म्हणजे महेंद्रची हत्या केलेली आहे. कारण की आकाशला त्याच्या मामीची बहीण मोठ्या प्रमाणात आवडत होती. आता त्याच्या मामीची बहीण त्याला मोठ्या प्रमाणात आवडत असल्यामुळं याच्या अगोदर तो त्याच्या मामीच्या बहिणीला दोन वेळा घरातून पळून घेऊन सुद्धा गेला होता आणि घरून पळून गेल्यानंतर त्याच्या मामानेच त्याला दोनही वेळा पकडून आणलेलं होतं आणि सगळ्या पाहुण्या रावण्यांसोबत मोठ्या प्रमाणात झापलेलं होतं, त्याचा अपमान केलेला होता आणि तो अपमान या आकाशच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात आलेला होता. आता त्याला त्याच्या मामीची बहीण आवडत होती आणि त्याचा जो मामा आहे तो त्याच्यामध्ये अडथळा ठरत होता, म्हणून हा राग त्याच्या मनामध्ये होता की त्याच्या मामाने त्याचा अपमान केला, लोकांसमोर मला बोलले, दोन वेळा पकडून आणलं, म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याला मोठ्या प्रमाणात राग आलेला होता. मग याच रागामुळं त्यानं त्याच्या याची हत्या केलेली होती आणि अशा पद्धतीची कबुली त्यानं पोलिसांसमोर दिलेली होती. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतल्यानंतर त्यांनी आता तिघांनाही अटक केलेली आहे आणि अधिक तपास पोलीस करत आहेत. ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.